बलरामने महाभारत युद्धामध्ये भाग का नाही घेतला? महाभारताचा काळ जसा जवळ येऊ लागला, तसा द्वारकेच्या सुवर्णनगरीतही एक अदृश्य तणाव निर्माण झाला होता. श्रीकृष्ण शांतपणे सर्व काही पाहत होते, पण त्यांच्या डोळ्यांत एक गूढ गडदपणा होता. समुद्राच्या निळ्या लाटांप्रमाणे त्यांच्या विचारांच्या लहरी सतत हालत होत्या. आणि दुसरीकडे द्वारकेचा तेजस्वी शूरवीर श्री बलराम, नीतिमान, सत्यप्रिय आणि स्थिरचित्त, आपल्या शेतावर आपल्या गुरांच्यामध्ये समाधानीपणे वेळ घालवीत होता. युद्धाची चाहूल सर्वत्र होती. हस्तिनापुरातील कुरुक्षेत्रावर रक्तस्नानाचे ढग जमू लागले होते. प्रत्येक योद्धा आपापल्या बाजूला स्थिर होत होता. पण एकच व्यक्ती होती जिचा निर्णय सर्वांना चकित करून गेला, ती म्हणजे श्री बलराम. एका संध्याकाळी समुद्रकिनाऱ्यावर बसलेले श्रीकृष्ण आणि बलराम दोघेही दूरवर पाहत होते. सूर्याचा लाल गोळा हळूहळू समुद्रात मावळत होता आणि त्याच्या प्रकाशात दोघांचे चेहरे गूढ तेजाने उजळले होते. श्रीकृष्ण म्हणाले, दादा, वेळ आली आहे. धर्म आणि अधर्माचा अंतिम संग्राम आता लवकरच सुरू होईल. बलराम शांतपणे हसले. मला माहीत आहे कान्हा, पण मला सांग, या संग्रामात कोण जिंकणार आणि कोण हरवणार? श्रीकृष्ण काही क्षण शांत राहिले. त्यांच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा उमटली. जो धर्माच्या बाजूने आहे तोच जिंकणार. बलरामने एक खोल श्वास घेतला. धर्म? पण कान्हा, धर्म कोणाच्या बाजूने आहे? कौरवांच्या की पांडवांच्या? कृष्ण काही काळ मौन राहिले. समुद्राच्या लाटांनी त्यांच्या पायांना स्पर्श केला, जणू तीही ह्या संभाषणात सहभागी होत होती. मग श्रीकृष्ण म्हणाले, दादा, धर्म पांडवांच्या बाजूने आहे, पण रक्त दोन्ही बाजूंनी वाहणार आहे. बलराम काही वेळ निर्विकारपणे पाहत राहिले. कान्हा, ते म्हणाले, तू नीतीचा प्रचार करतोस, पण हा युद्ध नीतीने नाही तर द्वेषाने पेटला आहे. भीष्म, द्रोण, कृपाचार्य, कर्ण हे सर्व माझे आदरणीय गुरु आणि बंधुवत आहेत आणि पांडवही माझे शिष्य, माझे लाडके. मी कुणाच्या विरुद्ध शस्त्र उगारू? श्रीकृष्णने त्यांच्या दिशेने पाहिले. दादा, कधीकधी धर्म टिकवण्यासाठी शस्त्र उगारावेच लागते. बलरामने डोळे मिटले. त्यांच्या मनात हजारो आठवणी चमकून गेल्या. द्वारकेचे दिवस, श्रीकृष्णाचं बालपण, मथुरेतील लढाया, शिशुपालवध आणि पांडवांच्या आश्रमातील साधे पण सन्माननीय जीवन. कान्हा, ते शांतपणे म्हणाले, तू तुझे कर्तव्य कर. तू विष्णूचा अवतार आहेस, जगाचा मार्गदर्शक आहेस. पण मी क्षत्रिय आहे, पण माझा धर्म युद्ध नव्हे, शांती आहे. श्रीकृष्ण हलकेसे हसले. शांती ही एक युद्धच आहे दादा, फक्त ती आतल्या आत लढली जाते.
बलरामने उत्तर दिले नाही. त्यांच्या डोळ्यात विचारांची ज्वाला पेटली होती. काही दिवसांनी कुरुक्षेत्राच्या भूमीवर सर्व योद्धे जमले. शंखनाद झाला, रणघोष उमटला, पण बलराम तिथे नव्हते. ते द्वारकेहून दूर गंगेच्या काठी आपल्या शिष्य दुर्योधन आणि भीमाच्या गदायुद्धाचा अभ्यास पाहण्यासाठी निघाले होते. त्यांना माहिती होते की हे दोघेही एक दिवस एकमेकांविरुद्ध उभे राहतील आणि त्या दिवशी रक्ताचा महासागर उसळेल. बलरामने दुर्योधन आणि भीम या दोघांनाही गदायुद्ध शिकवले होते. त्यांना दोघांवरही सारखे प्रेम होते. भीमाचा जोश आणि दुर्योधनाचा गर्व दोघेही बलरामांच्या नजरेत समान होते. जेव्हा युद्धाचा दिवस जवळ आला, तेव्हा द्वारकेतील लोकांनी विचारले, प्रभू, आपण कुणाच्या बाजूने जाणार? बलराम म्हणाले, मी त्या बाजूने जाईन जिथे सत्य आहे. पण या युद्धात दोन्ही बाजूंनी असत्याचा वास आहे. एक बाजू लोभाने चाललेली आणि दुसरी सूडाने. मग मी कोणता मार्ग धरू? श्रीकृष्णाला हे माहीत होते की बलराम युद्धात भाग घेणार नाहीत, पण तरीही त्यांनी मनात बलरामांच्या निर्णयाचा आदर केला. युद्ध सुरू झाले. पृथ्वीवर लोखंडाचा पाऊस पडला. रक्ताच्या नद्या वाहू लागल्या. श्रीकृष्ण रणांगणावर अर्जुनाचा सारथी बनले होते. त्यांचा गीतेचा उपदेश संपूर्ण जगाच्या धर्माची दिशा ठरवत होता. आणि त्यावेळी बलराम गंगेच्या तीरी तपश्चर्या करीत होते. पण त्यांच्या कानात युद्धाचे आवाज पोचत होते. शंखनाद, रथांच्या चाकांचा आवाज, तलवारींची टक्कर. एकदा गंगेच्या काठी बसून बलराम ध्यानात मग्न झाले होते. त्यांना श्रीकृष्णाचा चेहरा ध्यानात दिसू लागला होता. ते मनात म्हणाले, कान्हा, तू ज्या मार्गाने चाललास तो तुझा धर्म आहे, पण माझा धर्म शांततेत आहे. त्या क्षणी त्यांना दुर्योधनाने भीमाचा अंतिम संग्रामाची जाणीव झाली. गदायुद्धाची अंतिम रात्र होती. आकाशात वीज चमकत होती आणि दोघेही रक्ताने माखलेले होते. बलराम तिथे प्रगट झाले. त्यांचा तेजस्वी शरीरप्रकाश पाहून दोन्ही योद्धे थबकले. बलराम म्हणाले, थांबा, हे युद्ध आता अतिरेकी झाले आहे. पण श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन आणि पांडव धर्मयुद्धाचे वचन पाळत होते. भीमाने दुर्योधनाच्या मांडीत प्रहार केला. बलरामाचा क्रोध ज्वालामुखीप्रमाणे उसळला. ते भीमाकडे रागाने पाहत म्हणाले, हे अधर्म आहे. तू नीतीविरुद्ध प्रहार केला आहेस. श्रीकृष्ण शांतपणे पुढे आले आणि म्हणाले, दादा, युद्धाच्या नियमांमध्ये सत्य बदलते. धर्म कधीकधी परिस्थितीच्या रूपाने प्रकट होते. बलराम काही क्षण काही बोलले नाहीत. त्यांच्या डोळ्यात वेदना होती. कान्हा, ते म्हणाले, तू नेहमी धर्माच्या नावाखाली नीतीचे रूप बदलतोस, पण माझ्यासाठी धर्म एकच आहे, सत्य आणि समता. असे म्हणून ते तिथून निघून गेले. गंगेच्या प्रवाहात चालत असताना बलरामांच्या मनात वेगवेगळ्या भावना उफाळू लागल्या. दुःख, निराशा, पण त्याचबरोबर एक गूढ शांतीही होती.
त्यांना माहीत होते की त्यांच्या अनुपस्थितीने युद्धाचा समतोल राखला गेला होता, कारण जर ते युद्धात उतरले असते तर पृथ्वीवरील प्रत्येक योद्ध्याचा अंत झाला असता. त्यांच्या गदायुद्धाच्या सामर्थ्याने युद्धाचे रूपच बदलले असते. पण त्यांनी त्या शक्तीचा उपयोग शांततेसाठी केला. युद्ध संपल्यावर श्रीकृष्ण पुन्हा द्वारकेत आले. बलराम समुद्रकिनाऱ्यावर बसले होते. श्रीकृष्ण हळूच त्यांच्या शेजारी आले. काही काळ दोघेही मौन होते. मग श्रीकृष्ण म्हणाले, दादा, तुमचा मार्ग वेगळा होता, पण तोही धर्माचाच होता. बलराम हलकेसे हसले. कान्हा, प्रत्येकाचे धर्म वेगळे असतात. तू जगाचा मार्गदर्शक आहेस, मी अंतःकरणाचा. श्रीकृष्णाने नम्रतेने मान झुकवली. समुद्राच्या लाटांनी पुन्हा त्यांच्या पायांना स्पर्श केला आणि आकाशात एक मंद प्रकाश फाकला. अशा रीतीने बलरामने महाभारत युद्धात भाग घेतला नाही, कारण त्यांना नीती आणि धर्म यांच्यामध्ये सूक्ष्म फरक जाणवला होता. त्यांनी ओळखले की या युद्धात दोन्ही बाजूंचा हेतू स्वार्थ आणि सूद यांच्यावर आधारित होता. त्यांनी जाणले की खरा धर्म म्हणजे अंतःशांती, संयम आणि नीतिपूर्ण विचार. आणि म्हणूनच त्यांनी गदाधरी असूनही गदा उचलली नाही. त्यांनी रक्ताच्या रणांगणावर नाही, तर आत्म्याच्या शांतीत विजय मिळवला. त्या दिवसानंतर लोक म्हणू लागले, श्री बलराम हे केवळ शूरवीर नव्हते, ते एक तत्वज्ञानी होते, ज्यांनी दाखवून दिले की सर्वात मोठं युद्ध हे बाहेर नाही, तर आतल्या मनात असतं आणि जो ते जिंकतो तोच खरा विजेता.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.